संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात करिअर गायडन्स यावर निंबर्गी सर यांचे मार्गदर्शन. सोलापूर येथील विडी घरकुलमध्ये संभाजीराव शिंदे विद्यामंदिर संचलित मातोश्री गंगूबाई के के ज्युनियर कॉलेज अंतर्गत दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी करिअर गायडन्स या विषयावरती व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरू सुरुवात विद्येची देवता सरस्वती माता तसेच शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोटे यांच्या प्रतिमापूजनाने झाली. या कार्यक्रमासाठी आलेले व्याख्याते श्री निंबर्गी सर यांनी मुलांना बारावीनंतर काय काय संधी आहेत, बारावीच्या मुलांनी काय केले पाहिजे, त्याचबरोबर आईवडिलांची सेवा कशी केली पाहिजे, आईवडिलांचा आधार कसा राखला पाहिजे, आईवडिलांना मदत कशी केली पाहिजे, अशा निराळ्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्याचबरोबर दहावी बारावीनंतर काय आहे, दहावी बारावीचं वर्ष फार महत्त्वाचं आहे आणि या जीवनामध्ये आपण काही शिकत असताना आईवडिलांना पण हातभार लावला पाहिजे. आईवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्याची जाणीव पण ठेवली पाहिजे, असे मार्गदर्शन केले. आईवडिलांचे जीवनातील स्थान खूप महत्त्वाचे आहे, या विषयावर मार्मिक भाषेमध्ये त्यांनी व्याख्यान दिले.
फक्त मला कार्यक्रमाच्या शुभेच्छा देणार आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॉलेजचे विभाग प्रमुख श्री नवनाथ वटकर सर यांनी केले.
विद्येची देवता माता सरस्वती, आपले आधारस्तंभ शिक्षण महर्षी विष्णुपंत निंबर्गी सर, सर महाडिक सर आणि माझे सर्व सहकारी यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम आपण आज आयोजित केलेला आहे.
यामध्ये श्री निंबर्गी सर यांचा परिचय या कॉलेजचे प्राचार्य यादव सर यांनी करून दिले.
गेले आठ ते दहा दिवस आपण या कार्यक्रमाच्या प्रतीक्षेत होतो, पण ते योग जुळून आलेला आहे, कारण सरांची जी भक्ती आहे दत्त महाराज, ती भक्ती आणि आज गुरुवार हा योग जुळून आलेला आहे. सर प्रवचन देतात आणि विडी घरकुल सारख्या आध्यात्मिक वातावरणामध्ये आपल्या समोर ते अवतरलेले आहेत. स्वतः ते प्रवचन देतात, गाढा अभ्यास आहे त्यांचा. त्यांचा वार कालचाच होता, बुधवार होता काल, मला काय हे माहित नाही त्यांची पार्श्वभूमी की ते म्हणजे प्रवचन देतात, त्यांचं म्हणजे असं गाढा अभ्यास आहे दत्त महाराज, काही माहित नाही मला. पण माझ्या तोंडून आलं, बुधवार लाईटची व्यवस्था नसते, नको, आपण गुरुवारी घेऊ असं म्हटलं. आणि सर आले, सरांनी सांगितलं की त्यांचा परिचय करून दिला. त्या परिचयामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये हा एक अध्यात्माचा भाग होता. म्हणून तुम्हाला काय म्हटलं की हा योग अध्यात्माचा आणि आज गुरुवार हा योगायोग करेक्ट जुळून आलेला आहे आणि याचा आपल्याला नक्कीच आपल्या भविष्यामध्ये करिअर गायडन्ससाठी लाभ होईल असं मला वाटतं. आणि सर पूर्वीपासूनच शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अगदी ते आठवी ते बारावी पर्यंत अगदी सायन्स म्हणजे पीसीएमचा ते अध्यापन करत आलेले आहेत. सतत बारा वर्ष त्यांनी हा अभ्यास केलेला आहे पीसीएमचा आणि क्लासेस घेतात घेतात सर. नंतर ते न्यूज चॅनलकडे वळाले. Solapur twenty four news channel आहे त्यांचं, Zee twenty four Solapur channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत आणि बरंच त्यांचं सामाजिक कार्य इथं सांगायचं म्हटलं की एक तास लागेल मला. आज आपण त्यांना ऐकायला आलोय, मी सांगणार नाही, त्यांच्या माध्यमातूनच तुम्हाला समजून जाईल सर काय आहे. ठीक आहे, तर मी सरांना विनंती करतो त्यांनी आपलं मार्गदर्शन पुढे चालू ठेवावं. श्री निंबर्गी सर. फक्त तुम्हाला या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देणार आहे. विद्येची देवता माता सरस्वती, आपले आधारस्तंभ शिक्षण महर्षी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती श्री निंबर्गी सर, विभाग प्रमुख Shri Navnath Vatkar sir, Yadav sir, Kharade sir, Mahadik sir आणि माझे सर्व सहकारी शिक्षक यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम आपण आज आयोजित केलेला आहे. गेले आठ ते दहा दिवस आपण या कार्यक्रमाच्या प्रतीक्षेत होतो, पण ते योग जुळून आलेला आहे, कारण सरांची जी भक्ती आहे दत्त महाराज, ही भक्ती आणि आज गुरुवार हा योग जुळून आलेला आहे. सर प्रवचन देतात आणि विडी घरकुल सारख्या आध्यात्मिक वातावरणामध्ये आपल्या समोर ते अवतरलेले आहेत. स्वतः ते प्रवचन देतात, गाढा अभ्यास आहे त्यांचा. त्यांचा वार कालचाच होता, बुधवार होता काल. मला काय हे माहित नाही त्यांची पार्श्वभूमी की ते म्हणजे प्रवचन देतात, त्यांचं म्हणजे असं गाढा अभ्यास आहे दत्त महाराज, काही माहित नाही मला. पण माझ्या तोंडून आलं, बुधवार लाईटची व्यवस्था नसते, नको, आपण गुरुवारी घेऊ असं म्हटलं. आणि सर आले, सरांनी सांगितलं की त्यांचा परिचय करून दिला. त्या परिचयामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये हा एक अध्यात्माचा भाग होता. म्हणून तुम्हाला काय म्हटलं की हा योग अध्यात्माचा आणि आज गुरुवार हा योगायोग करेक्ट जुळून आलेला आहे आणि याचा आपल्याला नक्कीच आपल्या भविष्यामध्ये करिअर गायडन्ससाठी लाभ होईल असं मला वाटतं. आणि सर पूर्वीपासूनच शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अगदी ते आठवी ते बारावी पर्यंत अगदी सायन्स म्हणजे पीसीएमचा ते अध्यापन करत आलेले आहेत. सतत बारा वर्ष त्यांनी हा अभ्यास केलेला आहे पीसीएमचा आणि क्लासेस घेतात घेतात सर. नंतर ते न्यूज चॅनलकडे वळाले. Solapur twenty four news channel आहे त्यांचं, Zee twenty four Solapur channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत आणि बरंच त्यांचं सामाजिक कार्य इथं सांगायचं म्हटलं की एक तास लागेल मला. आज आपण त्यांना ऐकायला आलोय, मी सांगणार नाही, त्यांच्या माध्यमातूनच तुम्हाला समजून जाईल सर काय आहे. ठीक आहे, तर मी सरांना विनंती करतो त्यांनी आपलं मार्गदर्शन पुढे चालू ठेवावं. श्री निंबर्गी सर. फक्त तुम्हाला या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देणार आहे. विद्येची देवता माता सरस्वती, आपले आधारस्तंभ शिक्षण महर्षी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती श्री निंबर्गी सर, विभाग प्रमुख Shri Navnath Bhatkar sir, Yadav sir, Kharade sir, Mahadik sir आणि माझे सर्व सहकारी शिक्षक यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम आपण आज आयोजित केलेला आहे. गेले आठ ते दहा दिवस आपण या कार्यक्रमाच्या प्रतीक्षेत होतो, पण ते योग जुळून आलेला आहे. कारण सरांची जी भक्ती आहे दत्त महाराज, ती भक्ती आणि आज गुरुवार हा योग जुळून आलेला आहे. सर प्रवचन देतात आणि विडी घरकुल सारख्या आध्यात्मिक वातावरणामध्ये आपल्या समोर ते अवतरलेले आहेत. स्वतः ते प्रवचन देतात, गाढा अभ्यास आहे त्यांचा. त्यांचा वार कालचाच होता, बुधवार होता काल. मला काय हे माहित नाही त्यांची पार्श्वभूमी की ते म्हणजे प्रवचन देतात, त्यांचं म्हणजे असं गाढा अभ्यास आहे दत्त महाराज, काही माहित नाही मला. पण माझ्या तोंडून आलं बुधवार लाईटची व्यवस्था नसते, नको आपण गुरुवारी घेऊ असं म्हटलं. आणि सर आले, सरांनी सांगितलं की त्यांचा परिचय करून दिला. त्या परिचयामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये हा एक अध्यात्माचा भाग होता. म्हणून तुम्हाला काय म्हटलं की हा योग अध्यात्माचा आणि आज गुरुवार हा योगायोग करेक्ट जुळून आलेला आहे आणि याचा आपल्याला नक्कीच आपल्या भविष्यामध्ये करिअर गायडन्ससाठी लाभ होईल असं मला वाटतं.
आणि सर पूर्वीपासूनच शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अगदी ते आठवी ते बारावी पर्यंत अगदी सायन्स म्हणजे पीसीएमचा ते अध्यापन करत आलेले आहेत. सतत बारा वर्ष त्यांनी हा अभ्यास केलेला आहे पीसीएमचा आणि क्लासेस घेतात घेतात सर. नंतर ते न्यूज चॅनलकडे वळाले. Solapur twenty four news channel आहे त्यांचं, Zee twenty four Solapur channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत आणि बरंच त्यांचं सामाजिक कार्य इथं सांगायचं म्हटलं की एक तास लागेल मला. आज आपण त्यांना ऐकायला आलोय, मी सांगणार नाही, त्यांच्या माध्यमातूनच तुम्हाला समजून जाईल सर काय आहे. ठीक आहे, तर मी सरांना विनंती करतो त्यांनी आपलं मार्गदर्शन पुढे चालू ठेवावं. श्री निंबर्गी सर.
उपस्थित मान्यवर, या कॉलेजचे प्राचार्य श्री मन्नाव सर, तसेच विभाग प्रमुख भटकर सर, शिक्षक बंधू भगिनींनो, तसेच विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजचा दिवस खूप चांगला आहे आणि आज गुरुवारचा दिवस आहे. एकदा आपण सुरुवातीलाच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ह्याचा अर्थ तुम्हाला मी शेवटचे पाच मिनिटे मी सांगणार आहे. एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं. लेखणीचे सामर्थ्य हे तलवारीहून अधिक असतं. सशस्त्र सैन्याच्या दळे बाळगण्यापेक्षा अक्षरांची आणि शब्दांची सेना सांभाळणाऱ्या सारस्वाचे सामर्थ्य अपार असते. सैनिकांना मृत्यू असतो तर शब्दांना मार्कंडेचे आयुष्य लाभलेले असते. हे शब्द हसवतात, शब्द रडवतात, शब्दांनी नातं तोडलं जातं, शब्दांनी नातं जोडलं जातं. शब्द काहींना लोचट वाटतात तर शब्द काहींना बोचट वाटतात. असे असंख्य शब्द घेऊन मी आज तुमच्यासमोर उभा आहे. मी एक छोटासा शब्दाच्या खाणीमध्ये रोजंदारीवर काम करणारा मजूर आहे. प्रत्येकाला वाटतं.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.